मोहोळ येथे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने नरखेड जिल्हा परिषद गटाची दिशादर्शक व महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीत निवडणूक तयारी, संघटनात्मक मजबूती, गटस्तरावरील रणनीती तसेच जनतेशी प्रभावी संवाद साधण्याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. या बैठकीदरम्यान स्थानिक प्रश्न, विकासाची दिशा आणि जनतेशी अधिक प्रभावी संवाद साधण्यावर भर देण्यात आला. सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सहभागातून एकजुटीने आणि समन्वयाने निवडणुकीला सामोरे जाण्याचा ठाम निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजना, शेतकरी, महिला, युवक व सर्वसामान्य नागरिकांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ तळागाळातील प्रत्येक पात्र लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणे हे प्रमुख उद्दिष्ट राहील, असा संदेश उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिला. शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी, जनजागृती आणि थेट लाभ वितरणासाठी एकजुटीने काम करण्याचा संकल्प यावेळी कार्यकर्त्यांनी या बैठकीत केला. यावेळी पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.